olya naralachi karanji करताना करंजीचं वरचं आवरण अगदी मऊ पडतं, कारण की आपल्या सारणाला पाणी सुटल्यामुळे आवरणात कुरकुरीतपणा राहतच नाही. पाहू शकता मस्त अशा कुरकुरीत व खुसखुशीत नवीन आकाराच्या नवीन पद्धतीची फुलपाखरू करंजी आज मी तुमच्याबरोबर अचूक प्रमाणात परफेक्ट कशी बनवता येईल हे सांगणार आहे. अगदी लहान सहान टीप लक्षात घेतल्या की सर्वांना ह्या करंजा परफेक्ट बनवता येईल, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्राम इतका रवा आहे आणि कपाच्या प्रमाणे ही वाटी सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी घरातली सेट करून ठेवा, म्हणजे माप परफेक्ट आलं की रेसिपी अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या कोरड्या जिन्नसाला चांगल्या प्रकारे म्हणजेच की ह्या रव्यामध्ये मीठ चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्या रव्यामध्ये आपल्याला मोहन वापरायचं आहे, तुपाचं मोहन वापरायचं आहे, तेलाचं नाही वापरायचं किंवा बटरचं नाही वापरायचं आहे. आणि मोहन परफेक्ट कसं येईल ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. पण अगोदर आपल्याला एका फोडणीच्या पॅनमध्ये साजूक तूप चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे आपल्याला अगोदर ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि मग हलक्या हाताने ह्याला एकजीव करायचा आहे. रव्याच्या कणाकणामध्ये तूप लागलं पाहिजे. तर आपण पाहू शकता असं चोळून चोळून तूप असं कणाकणामध्ये एकजीव व्हायला पाहिजे रव्याचा. आणि कधीही तुम्ही रवा वापरत असाल या फुलपाखरू करंजीसाठी तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याची मूठ वळली जात नाही. गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरला असाल तर ह्याची मूठ वळली जाते. तुम्हाला गव्हाच्या पिठाने ही रेसिपी बनवायची असेल किंवा मैद्याने बनवायची असेल तर एक वाटी मैद्यासाठी एक वाटी तुम्हाला रवा लागेल आणि एक वाटी गव्हाच्या पिठासाठी सव्वा वाटी तुम्हाला रवा लागेल. हे माप तुम्ही परफेक्ट लक्षात ठेवा. आणि हे कसं ओळखायचं की रव्यामध्ये तूप परफेक्ट झालेलं आहे की हाताला रवा एकदम करकर लागतो, थोडासा जाडसारखा लागेल, तेव्हा ओळखून जायचं की तूप एकदम परफेक्ट झालेलं आहे. म्हणजे मी तुमच्यासमोर तीन चमचे साजूक तूप वापरलेलं आहे, फक्त मी नंतर एक चमचा साजूक तूप वापरलेला आहे. म्हणजे एक कपसाठी चार पोहे खायच्या चमच्याने तुम्हाला तूप वापरायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. जास्त तुम्ही तूप वापरला तर करंजा तेलामध्ये फसण्याची जास्त शक्यता आहे. परफेक्ट पद्धत तुमच्या लक्षात आली की करंजा अजिबात चुकणार नाही. अशा लहान सहान टिप्स तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. असं चांगल्या प्रकारे तुपाचं मोहन ह्या रव्याला लागलेला आहे आणि मस्त असा खमंग सुवास दरवळत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि जसं आपण गव्हाच्या पिठाचं रोज कणिक मळतो ना चपातीसाठी, त्यापेक्षा किंचित जाड करायचं आहे, जास्त जाड करायचं नाही, कारण की रवा भिजल्यानंतर थोडंसं जाड होतच होतो. आपण पाहू शकता असं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता पाणी याच्यामध्ये जास्त लागलेलं आहे, तुम्ही अंदाजे पाणी वापरून अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, इतकं घट्ट पीठ तयार झालेलं आहे. आता रवा वापरलाय, रवा वापरल्यामुळे आपल्याला पंधरा मिनिट तर ह्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा भिजल्यानंतर आणखीन फुलेल आणि आणखीन थोडंसं घट्ट पीठ होणार, म्हणजे चांगल्या प्रकारे हे पीठ सेट होणार.
आता जोपर्यंत रव्याचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण करंजीसाठी सारण बनवून घेऊ. त्यासाठी नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन लहान चमचे खसखस घ्यायची आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मिनिट दीड मिनिट आपल्याला खसखसला हलकासा कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलकासा रंग वेगळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त परतून घ्यायचं नाही. तर पाहू शकता मंडळी, हलकासा रंग वेगळा झालेला आहे आणि हलकेसे चटकायला लागलेले आहेत. ह्या वेळेसच आपल्याला याला एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता ह्याच पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्याने एक चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला दोन वाटी ओल्या नारळाला किसून घ्यायचं आहे आणि कोणतीही वाटी घ्या आणि त्याच वाटीने तुम्हाला दोन वाटी मोजून किसलेलं नारळ घ्यायचं आहे. ओलं नारळ आहे बरं का, तुम्ही वाटलंच तर सुकं नारळ सुद्धा वापरू शकता, पण ओल्या नारळाने तुम्ही ही रेसिपी बनवणार म्हणजे सारण बनवणार तर एकदम परफेक्ट येणार आणि चव सुद्धा चांगली येणार. दोन वाटी नारळाचा किस आणि याला चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून नारळामधला ओलावा निघून जायला पाहिजे. जवळपास आपल्याला याला परतून घ्यायला दहा ते पंधरा मिनिटं लागणार आणि गॅसला मंद आचेवर ठेवायचा आहे, त्यापेक्षा फास्ट करायचं नाही. नारळाचा रंग थोडासा वेगळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता नारळाचा किसाला बरोबर बारा ते तेरा मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता हलकासा लाल रंग आलेला आहे आणि मस्त असं ह्याच्यामधला संपूर्ण मॉइश्चर उडून गेलेला आहे, म्हणजे ओलावा निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने नारळाचं किस मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला एक वाटी सेंद्रिय गूळ वापरायचं आहे आणि गूळ एकदम वाटीमध्ये गच्च भरून वापरायचा आहे. तुम्ही यापेक्षा जास्त गोड खात असाल तर थोडंसं गोड वापरलं तरी काही हरकत नाही. आता यामध्ये त्याच वाटीने पाव वाटी पाणी वापरायचं आहे. चांगल्या प्रकारे गूळ मेल्ट होईपर्यंत म्हणजे गूळ विरघळेपर्यंत आपल्याला फक्त चमचा चालवायचा आहे. दोन ते तीन मिनिटं लागतात गूळ वितळायला आणि गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, फास्ट किंवा मध्यम ठेवायचा नाही. दीड मिनिटामध्ये गूळ चांगल्या प्रकारे वितळला आहे. एक महत्त्वाची टीप, गूळ तुम्हाला किसून घ्यायचा आहे, मोठे मोठे तुकडे करायचे नाहीत. मोठे मोठे तुकडे केला तर गूळ वितळायला टाइम लागेल आणि टाइम लागल्याने हे सारण कडक होण्याची जास्त शक्यता आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि थोडंसं आपल्याला जायफळ सुद्धा किसून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतेही एकच जिन्नस वापरू शकता, जायफळ किंवा वेलची वापरू शकता. मी दोन्ही जिन्नस वापरत आहे आणि जायफळ किसून सुद्धा घ्यायचा आहे, फ्लेवर चांगला येतो. थोडेसे काजूचे लहान तुकडे, काजू पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालेल. आणि भाजून घेतलेली खसखस. आता चांगल्या प्रकारे फक्त याला एकजीव करायचा आहे आणि गॅस बंद करून एकजीव केला तरी चालेल. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सारण सांगत आहे. आणि याला तुम्ही थंड करायला ठेवला तर ह्याच्यामधला संपूर्ण पाणी आटून जाईल, टेन्शन घेऊ नका, अजिबात जास्त ओलसर राहणार नाही आणि एकदम मऊ सारण राहणार. मंडळी पंधरा मिनिटांमध्ये हे सारण तयार झालेलं आहे, पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये जास्त ओलसरपणा सुद्धा नाही, थंड केलं की परफेक्ट हे मोकळे मोकळे आणि मऊ होतात. हे पहा, आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया.
पंधरा मिनिटं झालेली आहेत बरोबर. झाकण काढायचं आहे. आता रवा भिजल्यावर जास्त घट्ट होतो, पाहू शकता भरपूर घट्ट झालेला आहे. पण आता आपल्याला या पिठाला मऊ करायचं आहे. त्यासाठी काय करायचं, असे लहान लहान तुकडे अगोदर करून घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे तुकडे करून घ्या, किंवा या पूर्ण पिठाला आपल्याला खलबत्ता असेल तुमच्याकडे तर त्याच्याने एकदम ठेचून घ्यायचं आहे, पण त्याच्याने थोडासा वेळ जास्त लागतो. तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवतो, त्यानुसार तुम्ही हे पीठ मऊ करू शकता. तर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला हे लहान लहान तुकडे केलेलं पीठ मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं आपल्याला पीठ वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एकदम बारीक वाटणार तर एकदम मऊ होणार हे पीठ. अशा पद्धतीने एकदा तुम्ही पीठ मऊ करून पहा, ही पद्धत तुम्हाला भरपूरच चांगली वाटेल. असं मिक्सरमध्ये दोन टप्प्यामध्ये मी हे पीठ वाटून घेतलेलं आहे, ज्याच्याने पीठ एकदम मऊ झालेलं आहे. असं थोडं थोडं करूनच तुम्हाला सुद्धा वाटून घ्यायचं आहे. तुम्ही एकदाच हे पीठ वाटणार तर मिक्सरचं भांडं खराब होण्याची जास्त शक्यता आहे. आता याला चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं मळणार तितकंच आकार द्यायला एकदम सोपं पडणार, म्हणून मळून घेणंही फारच महत्त्वाचं आहे. असं चांगल्या प्रकारे ह्याला मळून घेतलं की पीठ एकदम अगदी मऊ होऊन जातं. तर मंडळी या पिठाला एकदम मस्त मळून घेतलेलं आहे पाच मिनिटापर्यंत आणि पीठ एकदम मऊ झालेलं आहे. आता याला तुम्हाला आकार देता जमेल. थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. अगोदर सुकं पीठ लावायचं नाही, असा उंडा थोडासा चपटा बनवून घ्यायचा आहे. आता याला लाटून घ्यायचा आहे, एकदम साईजने मोठं लाटायचं आहे आणि थोडंसं पातळ लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, चपातीपेक्षा हलकसं पातळ पाहिजे, जास्त पातळ करायचं नाही. अगोदर मी तुम्हाला साचाचा बनवून दाखवतो, मग तुम्हाला फुलपाखरूचं करंजा बनवून दाखवतो. साचा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरही अशी पोळी ठेवायची आहे आणि हलक्या हाताने ह्याला असं दाब द्यायचा आहे. आता आपल्याला हे सारण एक चमचा ह्याच्यामध्ये भरायचं आहे, किंवा दोन्ही साईडला भरलं तरी चालेल किंवा एकाच बाजूला भरलं तरी चालेल. आता इथे आपल्याला बोटाने पाणी लावून घ्यायचं आहे. असं संपूर्ण कडेला असं पाणी लागलं की तेलामध्ये सुटणार नाही, मस्तपैकी एकदम चिटकून राहणार. इथे पण मी भरतो थोडंसं सारण, म्हणजे एकदम गच्च सारण भरलेली टम्म फुगलेली करंजी तयार होते. आता हलक्या हाताने याला बंद करायचं आहे आणि थोडासा दाब द्यायचा आहे. थोडासा म्हणजे जरा जास्त दाब द्या. असं दाब दिलं की मस्तपैकी चिटकून राहतं. आता हे शिल्लकचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता हलक्या हाताने याला आरामात काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, मस्त अशी करंजी तयार झालेली आहे ओल्या नारळाची. हे पहा, दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. घरी साचा असेल तर अतिउत्तम. ही पण लाटी तयार झालेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड. पाहू शकता याची रुंदी अशी पाहिजे. आता ह्याच्यामधला आपल्याला एकदम गोल आकार काढायचा आहे. असं कोणतेही ढाकण घ्या आणि परफेक्ट एकदम गोल आकार काढून घ्या. थोडंसं दाब द्यायचा आहे आणि हे शिल्लकचे पीठ काढून घ्यायचं आहे. पाहू शकता असं पीठ काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा पुन्हा सारण भरायचं आहे. बरोबर मध्यभागी ह्याच्यामध्ये सारण भरूया. जास्त सारण भरू नका, ह्याला आकार हाताने द्यायचा आहे किंवा तुमची लाटी जेवढी असेल त्या पद्धतीने तुम्ही सारण भरू शकता. थोडंसं सारण भरलेलं आहे म्हणजे किमान एक चमचा तरी पोहे खायच्या चमच्याने सारण भरायचं आहे. पाणी घ्यायचं आहे आणि कडेने अगोदर आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं आहे. मी तर म्हणेल हीच सोपी पद्धत आहे. साच्याचे तर आहेत आणि प्रत्येकाकडे साचा नसतो, तर साचा नसेल तर कसं करायचं, तर ही रेसिपी एकदा नक्की पहा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. हलक्या हाताने दाब द्यायचा बरं का, जास्त जोर लावून दाब देऊ नका. असं दाब देऊन झालं की फोक घ्यायचा आहे, म्हणजे काटा चमचा घ्यायचा आहे आणि याला असं दाब देऊन आकार पाडायचा आहे. थोडासा गॅप द्यायचा आहे. थोडासा गॅप दिलं की आपल्याला फुलपाखरूप्रमाणे डिझाईन देता येईल. ह्या डिझाईनला मी फुलपाखरू नाव दिलेलं आहे. तुम्ही काय नाव देणार, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता ह्या फुलपाखरूला, आता ह्या करंजीला आपल्याला असं उचलायचं आहे आणि मध्यभागी ह्याला असं टोचून घ्यायचं आहे. असं हे पाहू शकता, असं मध्यभागी एकदम गोल आकार यायला पाहिजे. हे असं गोल आकार यायला पाहिजे. दिसायला एकदम चांगला दिसतं. तुम्ही फक्त फोक चमच्याच्या साहाय्याने आकार दिला तरी चालेल. पाहू शकता मंडळी, काय सुंदर आकार दिसत आहे. आता मध्यभागून असं दाब देऊन असं बोटाने थोडासा असं चपटं करायचं आहे. पाहू शकता, हे असं चपटं करायचं आहे. दोन्ही साईडला असं पीठ वळायचं आहे आणि ह्याला असं चपटं करायचं आहे आणि हलक्या हाताने पुन्हा ह्याला सुद्धा दाब द्यायचा आहे. दिसायला किती सुंदर दिसतोय. दिसायला जितकं सुंदर दिसतो तितकंच खाण्यासाठी एकदम खुसखुशीत आणि चविष्ट. अशाच पद्धतीने तुम्हाला जशा पद्धतीच्या आवडतात करंजा तशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्या. आणि तळायची सुद्धा कृती एकदम वेगळी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळेल. चला तर मंडळी, आता मी तुम्हाला यांना तळून सुद्धा दाखवतो.
आपल्याला तेल कसं पाहिजे, मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे आणि एक एक करून ह्या करंजा ह्या तेलामध्ये सोडत जायच्या आहेत. अगोदर मी सर्व करंजा जितके पॅनमध्ये बसतात तितक्या करंजा सोडून घेतो, मग तुम्हाला सांगतो पुढे काय करायचं आहे. जितक्या पॅनमध्ये करंजा बसलेल्या आहेत तितक्या पॅनमध्ये मी करंजा सोडलेल्या आहेत. आता एका बाजूने चांगल्या प्रकारे तळू देऊ, मगच आपल्याला उलटून घ्यायचं आहे. तर मंडळी, जवळपास तीन ते चार मिनिटं लागलेली आहेत ह्या सर्व करंजा तळण्यासाठी. मध्यम आचेवर तेल गरम केल्यानंतर आपल्याला तेल एकदम मंद करायचं आहे, म्हणजे गॅस एकदम मंद करायचा आहे, तेव्हाच ह्याला चांगल्या प्रकारे आपण तळू शकतो. आणि दोन्ही बाजूने मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, पाहू शकता हा. आणि दिसायलाही एकदम मस्त दिसत आहे. जितका आकार चांगला दिसतो तितकंच एकदम प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत. सात ते दहा दिवसापर्यंत तुम्ही याला बंद डब्यामध्ये ठेवून खाऊ शकता. आता याला एक एक करून आपण बाहेर काढूया आणि शिल्लक करंज्या असतील त्या सुद्धा अशाच तळून घ्यायच्या आहेत.
मैदा गव्हाचं पीठ न वापरता रव्याच्या अशा ओल्या नारळाने सोळा करंजा झालेल्या आहेत आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेल्या आहेत. पाहू शकता, आवाजावरून तुम्ही ओळखलाच असाल किती प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत. सात ते दहा दिवस सहज टिकणार बंद डब्यामध्ये ठेवल्यावर. तुम्ही समोसे खाल्ला असाल, कचोरी खाल्ला असाल, त्यापेक्षाही प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत आहेत बरं का. हे पहा, जबरदस्त अशी चव आलेली आहे. दिसायला जितके छान दिसतात तितकेच खाण्यासाठी चविष्ट लागतात. ह्या नारळी पौर्णिमाला एकदा अशी ओल्या नारळाची गहू पीठ आणि मैदा न वापरता ही रेसिपी नक्की बनवा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.